दिसतंय ना?
बार्शी तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत एकवीस ऑगस्टला एकवीस आठ दोन हजार पंचवीसला एक इन्फॉर्मेशन भेटलं होतं की गांजाचं सप्लाय तिथून होणार आहे म्हणून. तर ते आमचं ठाणेदार ए पी I Dhere आणि त्यांचं टीम त्यांनी इन्फॉर्मेशन घेऊन त्याचा पंचनामा करून तिथं ट्रॅप लावायचं पूर्ण तयारी करून तिथं ट्रॅप लावले. तर ते बोरगाव ते अंगलगाव ते गावाचं रोडमध्ये त्यांना इन्फॉर्मेशन होतं एक ट्रक येणार आहे, तिथून ते गांजा सप्लाय होणार आहे असं इन्फॉर्मेशन होतं. त्यांनी पंचासोबत तिथे गेले. बोरगावचं ते फाटामध्ये ते तिथे ट्रॅप लावून थांबले होते. तसंच त्यांना इन्फॉर्मेशन अनुसार ते एक साईड रोड होता, तिथं साईड रोडला त्यांना संशयित आला, तिथं जाऊन त्यांनी चेक केले. चेक केल्यानंतर त्यांना दोन ट्रक आणि एक फोर व्हीलर स्विफ्ट गाडी तिथं त्यांना सापडले. तर त्यांनी चेक केले, ते ड्रायव्हर ड्रायव्हर होते आणि बाकी काही क्लीनर्स एक ट्रक टू दुसरा ट्रक काही शिफ्टिंग करत होते. तर ते चेक केल्यानंतर त्यांना ड्रायव्हरला पकडले तिथं आणि नंतर ते बाकी माल चेक केल्यानंतर त्यांना गांजा सापडला. त्यांना थोडा डाऊट होता की शंभर दोनशे किलो असं असतील, बट त्यांना पूर्ण ट्रक भरून गांजा सापडला. तर त्याचा पुढचं कारवाई ते जप्ती करून सगळं कारवाई केलेली आहे आणि त्याचं पूर्ण ते पूर्ण वे वेट वगैरे चेक करून पंचनामा केल्यानंतर सहाशे ब्याण्णव किलो गांजा टोटल, दोन आयसर ट्रक आणि एक स्विफ्ट असं जप्त केलेलं आहे. टोटल एक लाख एक कोटी पन्नास लाख प्लस गाडी तर किमती मुद्देमाल मिळून एक कोटी साठ लाख असं पूर्ण मुद्देमाल जप्त केलेले आहे. आणि त्याचा पुढचा आम्ही तपास आता पूर्ण त्यांना सांगितलं होते, त्या अनुषंगाने चार टीम्स केलेले आहे. खास करून हे ते दोन्ही ड्रायव्हरचा आम्ही डिटेल्स घेतले होते. एक आरोपी अंकुश बांगर हे बोरगावचाच आहे, ते आम्हाला ताब्यामध्ये आहे, बोयरेगावचं.
बोरे बोरे.
आणि तिथं इंट्रोगेशनमध्ये अजूनही आरोपी कोण कोण आहे ते निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने आमचं बार्शीचं टीम, बार्शी शहरचं पण डिटेक्शन टीम आणि एस डी पी ओ त्यांचं टीम केलेले आहे आणि बार्शी तालुकाचं team plus L C B असं चार टीम्स टोटल वेगवेगळे आरोपी शोधण्यासाठी झाले. आताच सेकंड आरोपी जे दुसरं ड्रायव्हर होता, जे हे हे गाडीतून दुसरं गाडी भरत होते, ते ड्रायव्हर आताच ताब्यात घेतलेले आहे, अजूनही आणलं नाही आहे. तर ते तेही इंट्रोगेशन करून बाकी आरोपी निष्पन्न करायचं आहे. खास करून आम्हाला हे माल कुठून आलं, मूळ कुठं आहे, बाहेर राज्याचं असतील असा आमचा डाऊट आहे. तर इथून इकडं कसं आलंय, कोणतं रूटनी आलंय, ते आम्ही पूर्ण टोल आणि ते सगळं चेक करतो. त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. सेकंड, हे इथून इथं गाडी शिफ्टिंग करून दुसरं कुठं जात होते, त्याचा समोरचा आरोपी कोण आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस असं टेक्निकल टर्म आहे, हे आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. त्याचा लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय करत होते, बार्शी शहरमध्ये असतील या इथं लोकल लोकल लेवलमध्ये अजून कोण इन्व्हॉल्ड आहे आणि मेन सूत्रधार त्याचा कोण आहे, त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. काही आरोपी निष्पन्न आहे, मी सी डी आर असतील, बँक अकाउंट डिटेल्स, कोणचं कोणचं ट्रान्झॅक्शन झालेले आहे, फक्त गाडी हायर केले का आणि हे कधीपासून इन्व्हॉल्ड आहे, त्याचा अगोदर पण काही असं गांजा आलेले का एवढं मोठ्या प्रमाणात आणि इथं लोकल लेवलमध्ये कुठं सप्लाय होते, त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, याच्यापूर्वी अ, बार्शी शहरामध्ये ड्रग्ज सापडलेलं होतं, तर ते प्रकरण आणि हे प्रकरण कुठंतरी मिळतं जुळतं किंवा काही धागेदोरे आहेत का, असं काही वाटतंय का आपल्याला?
नाही, ते एम डीचा होतं, जे एम डीचं ते खास करून बार्शी टू परांडा, परांडाचं काही आरोपी होते, सात आठ आरोपी परांडाचा होते आणि बार्शीमध्ये जे ट्रान्झिट इथून घेऊन जात होते, इथंच एक आम्ही ट्रॅप लावून ते केले होते. ते एम डी ड्रग वेगळा केस आहे, ते आरोपी आणि हे आरोपी वेगवेगळा आहे.
सर, आत्ताचा पण तुम्ही बोलले की एम डी ड्रग्सचे जे आरोपी होते ते पूर्ण महाराष्ट्रभर गाजलं आणि चांगल्या प्रकारे प्रकरण पकडलं असं देखील झालं, परंतु तेच आरोपी सर एका महिन्यामध्ये सुटले, याबाबत काय म्हणणं आहे?
नाही, त्याचा त्याचा आम्ही कडक सेक्शन, मेन जे आरोपी आहेत अजूनही फरार आहे. जे तीन मेन आरोपी होते, आता टोटल नऊ आरोपी भेटले ना, चौ चौदा होते,
चौदा होते टोटल आरोपी, त्याच्यामधले तेरा पकडले होते आणि एक फरार आहे.
हा एकच फरार आहे. तर तेरा आरोपीमध्ये आम्ही ऑलरेडी सूचना दिलेली आहे की नवीन बी एन एस एकशे अकरा, एकशे बारा, एकशे अकरा मध्ये हे फिट केस असते, याच्यामध्ये बेल लवकर सरसर होत नाही आणि ते आम्हाला प्रूव्ह करायला लागते की याच्यामध्ये गँग आहे, गँग ऑपरेट करतायत. तर ते प्रूव्ह झालं तर आम्ही ह्याच्यावरती मोका पण लावायचं तजवीज ठेवलेले आहे.
सर, आता बार्शी शहरामध्ये अशी चर्चा चालू आहे परिसरामध्ये की या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप होऊ नये आणि मुळापर्यंत पोहोचून संबंधितांवरती कडक कारवाई व्हावी.
बरोबर, त्यासाठीच मी इथं व्हिजिट करून हे जे डिटेल आहे, सी डी आर असतील, ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, संपर्क कोणाकोणाचा आहे, तर हे सगळं डिटेलमध्ये टेक्निकली आम्ही चेक करून ह्याच्या खोलात आम्ही जाणार आहे. कोणाचाही हस्तक्षेप असतील या कोणाचाही दबाव या दाबण्यासाठी प्रयत्न होणार नाही.
सर, बार्शी बार्शी परिसरामध्ये गुटखा आणि अवैध जुगार मटके वगैरे बऱ्यापैकी घोडे साहेबांनी, डीवायएसपी साहेबांनी, डेरे साहेबांनी कारवाई केलेली आहे, परंतु बऱ्यापैकी मॅन पॉवर कमी पडते.
कारण
तर त्या बार्शी तालुका पोलीस ठाणे आणि शहर पोलीस स्टेशनला आणखीन एक स्वतंत्र टीम, तशी काही मॅन पॉवर आपल्याकडून काही प्रोव्हाइड करता येईल का?
हो, आता तेच हे यांना सगळं ठाणेदारला सांगितलं की त्यांना आता हे लास्ट जनरल ट्रान्सफरमध्ये बऱ्यापैकी मॅनपॉवर दिलेले आहे. काही लोक नवीन दिलेले आहे, ते त्यांना डिटेक्शनमध्ये असतील, कारवाई करणे ह्याच्यामध्ये त्यांना ट्रेन ट्रेनिंग चालू आहे. तसंच आम्ही सायबर सायबरसाठी खास लोकांना दिलेले आहे. प्रत्येक गोष्टी आम्हाला सायबर लिंक असते की सी डी आर अनालिसिस असतील, टोलमध्ये कसं डेटा काढायचं, कुठून काय लिंक करायचं, त्याच्यासाठी आम्ही टेक्निकल टीम पण केलेले आहे, जेणेकरून हे जे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना मदत होईल. नक्की त्याचा स्ट्रेंथनिंग मतलब नवीन टीम करणे आणि त्याला स्थापन करणे ह्याचं चालू चालू आहे काम.
खास
सर, गांजा प्रकरणामध्ये बार्शीसारख्या एवढ्या ग्रामीण भागात सहाशे किलोपर्यंत जर गांजा सापडत असेल तर त्याचं सिंडिकेट कुठे इथे आहे का किंवा ह्या परिसरात आहे का? या संदर्भात कुठपर्यंत तपास आला?
हे आता हे जे ड्रायव्हर आणि मालक आहे, तर मी इंट्रोगेशन केलंय, त्याला खूप काही माहिती आहे असं दिसून येत नाही. तर मेन सूत्रधार वेगळं असतील की आता एवढा गांजा इथं कुठे महाराष्ट्रामध्ये उगत नाही, तर ते बाहेर राज्याचं एक्झॅक्टली कुठून आले, त्याचं कसं ट्रान्सपोर्ट केले, हे हेच ट्रकनी आले का, दुसरं ट्रक्स चेंज केले का, हे सगळं पूर्ण आम्हाला अजून इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे. त्याचा अपडेट तुम्हाला नक्की आम्ही देऊ.
जी कारवाई झाली ही पहिलीच काय म्हणजे पहिल्यांदाच ट्रक आली होती का यापूर्वी या भागात आल्या होत्या? या संदर्भात काय माहिती मिळते का?
आ, नाही, हे पहिल्यांदाच आले होते, एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढं आले नाहीये, नाहीतर ते काही ना काही क्लू भेटले असतील, बट हे पहिल्यांदा आलेले असं ते आरोपी सांगतो, त्याला ह्याच्या पूर्वीचं काही रेकॉर्ड पण नाहीये.
त्या दिवशी किती आरोपी अटक केले घटनाची?
आता एक आरोपी अटक आहे.
नाही, ड्रायव्हर वगैरे बाकीचे गाडीचे वाहनांचे
नाही, ते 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 फरार झालेले आहे, निष्पन्न झालेले आहे, बट आम्हाला अजूनही अटक करायची आहे. आत्ताच दुसरा आरोपी, चार आरोपी आहे टोटल.
किती आहेत?
आता दुसरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याचं इंट्रोगेशन करून आज त्याचा अटक प्रोसिजर होऊन जाईल.
तर बार्शी तुळजापूर रस्त्याचं काम चालू आहे, सिमेंट रस्त्याचं, आणि त्या रस्त्याच्या बाबत निकृष्ट काम चालू आहे म्हणून काही शेतकऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रारी केलेली आहे. तर त्याच तक्रारीच्या अनुषंगाने त्या ठेकेदाराकडून त्या शेतकऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करतात असं त्यांचे आरोप आहेत शेतकऱ्यांचे, आणि अजून काही गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
हा, त्याचा हे ह्याचा डिटेल मला माहिती नाही आहे, डिटेल आम्ही घेऊन तुम्हाला कळवू. बट असं कुठचंही खोटे गुन्हे दाखल होणार नाही त्याचा आम्ही काळजी घेऊ.
तर परवा एक गुटखाची कारवाई झाली अन्न भेसळ खात्यातनं, त्यातनं एकाच आरोपीला दोनदा आतापर्यंत आयडेंटिफाय झालेला आहे आणि एका आरोपीला नुसतं आडनावच की हे झालेलं आहे.
हा.
त्याचा तपास कुठपर्यंत आहे?
ते
फक्त तांबोळी.
नुसतं तांबोळी नाव टाकलं.
फक्त तांबोळी नाव टाकलं.
जमा तांबोळी.
ओके.
त्याचा त्याचा तपास चालू आहे आणि सरांना त्याविषयी म्हणजे नाही गांजाची जी प्रेस कॉन्फरन्स होती त्या तयारीनं आले होते.
नाही, असू
तुम्हाला डिटेल्स म्हणजे तपासाआधी सर्व काही निष्पन्न होऊन जाईल ते.
सर, या वाहनांचा काय तपास लागलाय?
हा, क्लोज करू, माझा फोन येत आहे. ठीक आहे, बाकी ऑफिसमध्ये भेटून घेऊ.